नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखादं प्रकरण, कारण काय झालं की भूखंडा भूखंडाची जी प्रकरणं आहेत ती प्रकरण दोन चार दिवस चर्चेला येतात, पुढं काही त्याच्यात होत नाही असा साधारण लोकांचा विचार असतो. तसं नाही आहे. एखादं प्रकरण निगुतीने तुम्ही लढलं तर त्याचं काय होतं, त्याचं हे उदाहरण म्हणजे ही इमारत. श्री मनोहर जोशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी जावयाला ही जागा दिली होती. हे प्रकरण विजय कुंभार आणि मंडळींनी हायकोर्टापर्यंत नेलं आणि आता दिसतं असं की एवढी प्राईम लोकेशनची जागा ही आता महापालिकेच्या शाळेला त्यांना द्यावी लागलेली आहे. तसं महाराष्ट्राचा भूखंड भूखंडाचा जो इतिहास आहे तो अगदी शरद पवारांच्या नव्वद सालातल्या मुख्यमंत्री पदापासून, त्याच्याही आधी खरं तर, कारण इंदिरा गांधी यांच्या ट्रस्टला जी जमीन बॅरिस्टर अंतुले यांनी दिली होती त्यावेळेला तो भूखंडाचा विषय चर्चेत आला. मग खूप भूखंड चर्चेत आहेत. नवी मुंबईत कुणी कुणाला कसे दिले, एकनाथ खडसे यांनी महसूल मंत्री असताना कसा भूखंड इथला हडपला, मनोहर जोशींचं तर हे उदाहरण आहेच आहे. आणि आता टू अजित पवारच्या चिरंजीव यांचं ते प्रकरण. सो विजय कुमार आहेतच माझ्याबरोबर. कुमार साहेब या या जरा तुम्ही आधी तर जरा पुन्हा पे प्रेक्षकांची उजळणी करू आपण. ह्या प्रकरण काय होतं?
हे प्रकरण खरं तर ही जागा होती, इथं झोपडपट्टी होती,
हम्म.
याच्यावर प्राथमिक शाळेचं आरक्षण होतं.
हम्म, या पुढे. ती दिसते आता प्राथमिक शाळा
परंतु प्राथमिक शाळेचं आरक्षण असतानाही तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या चिरंजीवाने त्यांच्या जावयाने ह्या जमिनीवरचं आरक्षण उठवायचा घाट घातला.
जावयाने. हम्म.
त्यांचं जे ॲग्रीमेंट होतं त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणलं होतं की हे आरक्षण उठवून इथं इमारत वगैरे करू. ते प्रकरण पुणे महापालिकेतून अगदी मंत्रालयापर्यंत गेलं आणि काही होण्यापूर्वीच, म्हणजे प्रत्यक्षात सगळी प्रोसिजर होण्यापूर्वी ही इमारत उभी राहिली होती.
हम्म. म्हणजे कागदपत्र काहीच नाही.
कागदोपत्री तोपर्यंत काही झालं नव्हतं. नंतर त्यांनी बदललं, मग याच्याऐवजी आणखी एक दत्तवाडीला जागा देऊ केली आणि वगैरे सगळं ते इलिगल होतं.
हम्म.
पण मूळ मुद्दा हा होता की शाळेच्या आरक्षणाची जागा बदलणे, आरक्षण बदलून ते निवासी करणं. ह्याच्यात फार मोठमोठ्या लोकांनी आपली इन्व्हेस्टमेंट केली होती.
जसे की
जसे त्यावेळचे ब हे होते <coughs> पोलीस कमिशनर होते सचिन तेंडुलकरचं हे होतं याच्यामध्ये, असं त्यावेळेला बोललं जायचं, चर्चा होती.
चर्चा. ओके.
आणखी एक मोठे गायक होते, त्यांचं नाव मी आता विसरलो, त्यांची म्हणजे अशा, कारण हे प्राईम लोकेशन आहे, याच्यामध्ये काही छोटं काही नव्हतं त्याच्यामध्ये.
हम्म.
हे कळल्यानंतर मग मी हायकोर्टामध्ये गेलो. हायकोर्टामध्ये याचिका मंजूर झाली आणि त्यानंतर ही याचिका, ही जे ब इमारत आहे ही पाडण्याचा आदेश आणि मूळ जागा
हम्म. हम्म.
हम्म.
पूर्ववत करण्याचा आदेश यांनी दिला, हायकोर्टाने दिला.
हायकोर्टाने. पण नाही पडली इमारत तर तशीच
नाही, त्यानंतर परत ते सुप्रीम कोर्टात गेले निकाल लागल्यानंतर.
हम्म.
सुप्रीम कोर्टाने म्हटलं की हे पाडण्यापेक्षा याच्यामध्ये ज्या कारणासाठी ही जा जागा आरक्षित होती, प्राथमिक शाळा, शाळा नाही प्राथमिक शाळा, प्राथमिक शाळेचा याच्याचा वापर करावा, नाहीतर मग ती पाडून टाकावी.
हां. हो, शाळेसाठी. हम्म. हां.
आणि ही सगळी पूर्ण इमारत, तयार इमारत महापालिकेला मोफत द्यावी लागली हायकोर्टाच्या आदेशाने.
हम्म.
आणि मग त्याच्यात आम्हाला थोडं कम्पेन्सेशन वगैरे वगैरे मिळालं. हा भाग वेगळा, पंचवीस हजार रुपये फक्त हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात लढल्यामुळे.
किती कॉम्पन्सेशन? ओके, कारण तुम्ही हायकोर्टात लढला तुम्ही. ओके.
आणि ते त्यानंतर मग बराच काळ झाला, वेगवेगळ्या कारणासाठी ही इमारत वापरण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येक वेळा त्यांनी तसं काही केलं की मी नोटीस द्यायचो आणि परत मग इथं काही होत नव्हतं. पण सगळ्यात शेवटी त्यांनी मग आता इथं शाळा चालू केलेली आहे. दोन मजल्यावर शाळा आहे. आता हे जे झालं हे तीस हजार साधारणपणे, हे ब अकरा मजली आहे टोटल.
किती स्टोरेड बिल्डिंग आहे ते? माझे बांधून झालेले अकरा मजले.
वर नाही बांधून झालेले कमी असतील, वर तीन काय म्हणतात त्याला
एक दोन तीन चार पाच सहा सात सहा किंवा सात मजले.
सात, हां वरचे दोन राहिले होते. आणि त्याच्यावर मग तिथं वर त्याला काय म्हणतात कसला बंगलो तशा पद्धतीचं वर होतं, स्विमिंग पूल आणि काय वर म्हणतात त्याला चांगलं पेंट हाऊससारखं ते वर होतं.
ओके. के पेंट हाऊस? हां, पेंट हाऊस म्हणतात. हां, ओके. पण ते आता महापालिकेला द्यायला लागली आणि मग आता ती पु ग वैद्य ई लर्निंग प्राथमिक शाळा दिसते आता, तीच आहे.
त्या लागली ही शाळा इथं चालू केली, प्राथमिक शाळा चालू केली. प्राथमिक शाळेसाठीच आरक्षण होतं आणि त्यांनी बरेच प्रयत्न केले इतर काहीतरी चालू करायचं, परंतु जर असं केलं त्याच्यात सुप्रीम कोर्टाने बऱ्याच गाईडलाईन्स दिलेल्या आहेत की आरक्षण शाळेची किंवा क्रीडांगणाची, बागेची किंवा ज्याच्यासाठी आरक्षण असतील ती का बदलू नयेत, कारण ती कशी आवश्यक आहेत, याच्यावर गाईडलाईन्स दिल्या.
हम्म. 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 हम्म.
साधारणपणे हे सगळं त्यांनी दिल्यानंतर मग हे आता तुम्ही बघता ह्या जागेत ही अवस्था आहे.
हम्म. हम्म. पण आता हे तुमची लढाई किती काळ चालली? म्हणजे तुमच्या पहिल्यांदा लक्षात कसं आलं हे सगळं प्रकरण?
नाही, याच्या संदर्भात बातम्या आल्या होत्या आणि त्यावेळी मी पुण्यामध्ये पत्रकारिता करत होतो आणि पालिकेशी माझा संबंध होता.
हम्म.
आणि माझ्या असं लक्षात आलं होतं की राजकारणी फक्त बोलतात,
हम्म. काही करत नाहीत.
जी बीमध्ये वगैरे चर्चा होते, बराच दंगा होतो, बातम्या येतात, परंतु प्रत्यक्षात काहीच घडत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे मी नोटीस दिली आणि हे बंद आहे.
हम्म.
आता हे जे दिसतंय हे मी आज बऱ्याच वर्षांनी आलो, हे मला इलिगल दिसतंय, त्याची मी चौकशी करेनच आता.
हम्म. हम्म. म्हणजे अजून एक इलिगल काम सुरूच आहे इथे, हे पण गंभीरच आहे.
हो, काय हे मी इथं राहत नाही, त्याच्यामुळे हे बघण्याचा काही स हे प्रकरण साधारणपणे शेवटचा निकाल आला तो दोन हजार अकराला आला, नव्वे अठ्ठ्याण्णवला केलं होतं, त्यानंतर हे आलं.
हम्म. आणि किती वर्ष चाललं तुमचं हे कायदेशीर लढाई हायकोर्टामध्ये? हम्म. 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 असं दिसायलंय मला की हे पूर्ण पॅकच केलंय त्यांनी. हां,
हे गपरे पॅक केलं आहे त्यांनी.
पूर्ण पॅक केल्यासारखं वाटतंय.
हा सगळा पुढचा भाग काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न दिसतोय.
पण ती जागा त्यांची नाही आहे.
ते जागा त्यांच्यासाठी एक दवाखान्यासाठी एक पोर्शन होतं दोनशे स्क्वेअर फुटाचा, तो त्यांना वापरायची परवानगी होती.
हां, फक्त दोनशे स्क्वेअर फीट.
हो हो, ते बघू आता, बघूया ना.
पण आता ते त्याच्या पुढं काहीतरी करताना दिसत आहेत. हे धक्कादायकच आहे. नवीनच आता ह्याच्यात गोष्टी पुन्हा उघड होताना दिसत आहेत की जे त्यांच्यासाठी प्रतिबंधित आहे.
हे मार्जिन ह्या बिल्डिंगचं आहे.
हां, हो, त्यांनी ते एक दरवाजाच बंद करून टाकला. ही ही कंपाऊंड वॉल पण नवीन केल्यासारखं.
नाही, आत्ता नव्हती ती, नंतर कधीतरी केली असेल ती.
तर ही मनोहर जोशींच्या जावयाशी संबंधित असली प्र बिल्डिंग. आता मी इथे विजय कुंभार यांना का घेऊन आलो, काय होतं की आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की प्रकरण निगुतीनं नाही चालवलं किंवा काही होत नाही ह्या केसमध्ये, हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे, काही होऊ शकतं. आता मला तुम्हाला हे विचारायचं आहे की मनोहर जोशींच्या जावयाचं प्रकरण आणि श्री अजित पवार यांच्या चिरंजीवाचं प्रकरण ह्याच्यामध्ये सिमिलॅरिटीज मला बऱ्याच दिसत आहेत. तुम्ही आधी सांगा, मग मी ते सांगेन.
सिमिलॅरिटीज म्हणजे एकतर राजकीय वरदहस्त वापरून सरकारी जागा बळकवण्याचा प्रयत्न हा याच्यातला एक मेन दुवा आहे.
हम्म. हम्म.
फुकटात बळकावण्याचा एक प्रकार आहे, आणि याच्याऐवजी जागा देऊ केली होती ती साधारणपणे पाच किलोमीटर लांब होती, तो प्रयत्न होता.
हम्म.
आणि त्यावेळेलाही मला लोक म्हणत होते की काही होणार नाही, परंतु कोर्टात गेलो, दोन्हीकडे जिंकता आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोर्टाने त्याच्यामध्ये आरक्षणांचं महत्त्व आणि जमिनींचं महत्त्व त्या त्या विषयासाठी असलेल्या ते त्याच्यामध्ये
हम्म. हम्म. नमूद करून ठेवलं.
प्रमोट करून दिलं.
हम्म.
त्याच्यामध्ये
याच्यात सिमिलॅरिटी मी तुम्हाला सांगतो, जे आता विजय कुंभार यांनी सांगितले. सिमिलॅरिटी ही आहे की शासकीय यंत्रणेचा ब्लंट वापर, शासकीय यंत्रणेनं केलेली सपशेल डोळे झाक आणि रिझर्वेशन आहे. म्हणजे तिथं बी ए बी एस आयचं बॉम्बे काय बॉटनिकल गार्डनचं तिथे पन्नास वर्षासाठीचं गार्डन तिथे केलेलं होतं. इथे जी कृषी महाविद्यालयाची जागा आहे ती पी एम पी एलसाठी बस स्टँड करण्यासाठीची ती जागा होती, ती पण त्या येवलेनी खाजगी हस्त लोकांना दिली. आणि इकडची तर आमेडे यांनी ज्या पद्धतीनं फ्रॉड सगळी कागदपत्र करून ताब्यात घेतली ते तर फारच आश्चर्यकारक आहे. पण एक गोष्ट आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं अजित पवार स्वतःच्या चिरंजीवाबद्दल बोलताना सांगतायत की मी सकाळी सहा वाजता निघतो, अकराला घरी जातो, त्यामुळे मला फारसं काही त्याच्यातलं माहिती नाही. सो ते त्यांचा प्रयत्न असा मला दिसतोय की ते स्वतःला ह्या सगळ्या प्रकरणापासून दूर ठेवू इच्छितात. असा प्रयत्न मनोहर जोशींनी केला होता का जावयाला?
केला होता ना, माझा काही संबंध नाही, मी हे बघितलंच नाही, माझ्या खालच्या राज्यमंत्र्यांनी तो केला, त्या राज्यमंत्र्यांनाही राजीनामा द्यावा लागला लागला होता, त्यांनाही दंड झाला होता.
हां. हम्म. हम्म.
पण ते ब असं सगळेच म्हणतात सुरुवातीला की याच्यामध्ये माझा काही संबंध नाही वगैरे वगैरे.
हम्म.
आता आणखी एक बिल्डिंग आहे, म्हणजे आता योगागण विषय निघाला आहे म्हणून सांगतो, आणखी एक बिल्डिंग आहे इथं सहकारनगरमध्ये क्रीडा संकुल, ते जागा कलेक्टरची, त्या जागेवर पुणे महापालिकेने बांधकाम केलं आणि असंच एका नगरसेवकाला दिलं.
हम्म. हम्म.
त्याच्या विरोधातही मी कोर्टात गेलो आणि गेली जवळपास वीस बावीस वर्षे ती बिल्डिंगसुद्धा पडू नये, वापरली नाही, वापरा वापरायला परवानगीच नाही.
ते वापरलेलं नाही आहे.
त्या नगरसेवकाने ज्यांनी घेतली होती त्यांनी ती अशीच नाममात्र भाड्याने घेतली होती.
हम्म. राईट.
त्यामुळे ह्या दोन इमारती तरी आपण काहीतरी करू शकतो, पण एका व्यक्तीने किती करायचे ह्यालाही शेवटी मर्यादा आहे.
हम्म.
त्याला लोकांनी सगळ्यांनी मिळून काही केलं तर ते होऊ शकतं, याचं उदाहरण आहे.
हम्म. राईट. ते हे उदाहरण तुम्ही एकदा बघा. मनोहर जोशी यांचा जो राजीनामा झाला त्याच्यामागे श्री नारायण राणे यांचं अंतर्गत राजकारण पण होतं आणि बाळासाहेबांना ते काहीतरी आश्वासनं देत होते, अर्थ समजून घ्या. आणि मग नंतर काय झालं की मनोहर जोशींना ह्या प्रकरणामध्ये बाळासाहेबांनी राजीनामा द्यायला लावलाच. आणि म्हणून हे इमारत ही भूखंडाचं श्रीखंड खाल्ल्यानंतर काय होऊ शकतं राजकारणामध्ये त्याचं हे उदाहरण आहे. अर्थात अजित पवार यांची, पण अजित पवार यांची तशी चिरंजीवाची इन्व्हॉल्वमेंट आहे, म्हणजे तशी त्यांची थेट इन्व्हॉल्वमेंट आहेच की.
हां, ह्याच्यामध्ये थेट इन्व्हॉल्वमेंटशिवाय दुसरं काही नाही आहे.
हम्म. हम्म.
कारण एकीकडे ते म्हणतात मला काही माहिती नव्हतं, दुसरीकडे लगेच दुसऱ्या दिवशी सांगतात पार्थ तो ती जागा परत देणार आहे.
हम्म. हम्म.
मग इन्व्हॉल्वमेंट होती की नव्हती?
हम्म.
याचा अर्थ ही अफवाछुपी त्यांची चाललेली आहे.
हम्म.
पण त्यांनाही फार काळ याच्यापासून दूर जाता येणार नाही, कारण त्यांच्या चिरंजीवानी जी कंपनी स्थापन केली होती त्या कंपनीच्या नियमाप्रमाणे त्यांना याच्यामधली इन्व्हॉल्वमेंट हे आपल्या मुलाची मान्य करावीच लागेल.
हम्म. हम्म.
आणि हे काही सामाजिक कार्य नव्हतं, हा आर्थिक व्यवहारच होता.
हम्म.
तो आर्थिक व्यवहारामध्ये अर्थकारण किती होतं, कारण पैसे दिल्या गेल्या घेतल्याचा कुठे उल्लेख नाही.
हम्म.
परंतु जर पैसे दिल्या घेतल्याचा उल्लेख नसेल तर कन्सिडरेशन कशा स्वरूपात घेतलं आणि दिलं हा एक वेगळा मुद्दा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या संदर्भात चर्चा वेगवेगळ्या चालू आहेत.
हम्म. हम्म.
पण आता सगळ्याच राजकारण्यांनी मिळून हे सगळं हे करायचं ठरवलं, काय म्हणा ज्याच्यावर पांघरून घालायचं ठरवलं तर ते घातलं जाईल. परंतु बघू जमलं तर आम्ही किंवा आणखी कोणीतरी.
पण जोशींच्या राजीनाम्यानंतर काय फरक पडला? ॲटलिस्ट पुण्यात काय फरक पडला?
कशा
हे जे भूखंड, काहीच फरक पडला नाही ना.
नाही, पण भूखंड लाटायची पद्धती बदलायचा प्रयत्न झाला, एवढाच फरक पडला.
हम्म.
आणि जे ज्या वेगानं पूर्वी लाटलं जात होतं ते कमी होऊन थोडंसं त्या काळात कमी झालं आणि नंतर ते मग आता त्याला वेगळी म्हणजे पालिकेमध्ये काहीतरी ठराव करून आरक्षण बदलणं किंवा अशा प्रकारचे त्यांनी उद्योग सुरू केले.
हम्म.
ह्याला राजकारण्यांची जी काही इच्छाशक्ती किंवा नियत आहे ना ती चांगली असावी लागते, इथं ती नाहीच.
हम्म. ते असायचं काय कारण?
त्यामुळे ब तुम्ही किती प्रयत्न केले तरी अजूनही आता हे स्मारक म्हणता येईल, परंतु ह्याने इतरांनी धडा घेतला आहे.
हे भूखंडाच्या भूखंडाच्या भ्रष्टाचाराचं ते स्मारक आहे, पण त्यातनं काही धडा घेतला.
भ्रष्टाचार श्रीखंडाचं स्मारक आहे, पण याच्यातून कुणी घेताना दिसत नाही. उलट ते श्रीखंड ओरबाडायसाठी वेगवेगळे मार्ग शोधले जातात.
हम्म, हम्म. हम्म.
हेच कठीण आहे आणि म्हणून मी आवर्जून त्यांना तीन चार दिवस, ते पण बिझी होते, मी पण थोडं कामात होतो, पण ते मी या ठिकाणी आवर्जून घेऊन आलो आणि मला लक्षात आलं की आता इथे त्या गृहस्थांनी जे कोणी असतील गृहस्थ, त्यांनी नवीनच आता इथे प्रकार केला. इथे एक छान असं कंपाऊंड वॉल टाकून तो भूखंड ते विस्तारित करण्याच्या प्रयत्नामध्ये दिसत आहेत आणि त्यामुळं ही एक नवीनच आता एक्सक्लुझिव्ह न्यूज तुम्हाला एन डी टी व्हीवरती आपल्याला बघायला मिळेल की असं त्यांना करता येतं का.
दिसत आहेत आता, कारण ही जी पुढची जागा आहे ते करू एक दोन चार दिवसामध्ये ती. नाही, अहो हे पार्किंग आहे त्या याचं जे आहे ना, स्टील पार्किंग आहे.
आणि कारण नाही आहे ना, कारण हा
वर जे दिसतंय ना झाडं वगैरे, ती अशी खाली तळघर एक पार्किंग आहे आणि वर एका मजल्यावर पार्किंग आहे ते, आणि मग ही इमारत आहे.
हां हां हम्म.
कारण त्या पार्किंगवरनं माझे बाईट झालेले आहे इथून, म्हणून हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो की हे असं होतं.
ह्या इथून हम्म. हम्म. तर हे असं आहे बघा पुण्यामध्ये सध्या जे काही सुरू आहे त्याच्यात हा भूखंड लाटला, त्याचं स्मारक बनलं. ऑल क्रेडिट गोज टू त्यावेळच्या ॲक्टिव्हिस्टांनी ज्या पद्धतीनं माध्यमाने ते कव्हर केलं. पण पुन्हा जैसे थे कशी स्थिती असते त्याचं हे आणखीन एक उदाहरण. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.